हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे डेली ब्लॉगमध्ये. मी आहे भक्ती, हा आहे सम्राट लाडू. सकाळ सकाळी पप्पासोबत जाऊन छान अशी हेअरकट करून आलाय. मम्मीने सर्च करून हेअरकट पाठवली होती, तरी पण ना उठ जरा, उठ ना. हे बघा, हो का केस दिसले का तुम्हाला? हो, हम्म, सगळे उभा टाकतात. गडबड हो गया, साठ रुपये गेले. आणि पाय देतो आणि म्हणतो आई पाय दाब, पाय दाब. पप्पा कुठं गेलं?
Bye.
बाहेर गावाकडे गेलं. तर चला, दसऱ्याची साफसफाई चालू करायची, कुठून चालू करावं तीच विचार करते. महाळ तर आमच्यात ह्या वर्षी नाही, नानाला तीन वर्ष झाल्यानंतर आम्ही महाळ चालू करणार आहे. तर हे तिसरं वर्ष चालू आहे नानाला एक्सपायर होऊन. तर नानाचं वर्षात झालं की मग त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही महाळ चालू करणार. ऊ करते खायला. सीताफळ पिकलेत आणि मग चिकनचं ही करू तुला खायला, ती खायचंय, थांब देते. समोर आल्यावर शाळेतून काहीतरी लागतं खायला. थांब, हे करू दे मला अगोदर, मग देते तुला. ते खरं. पितृपक्ष चालू झाले आणि कावळ्यांची मजा बघा, येऊन कसा काव काव करतोय. माझ्या किचन रूममधून दिसतंय. इतके कणसं काढलेत. समर्थ स्कूलमधून येईपर्यंत छान असे शिजतेत. तुला ना सीताफळ खायला दिलंय, पण मी इतके घाबरले की त्यानं बी गिळलं, कारण तुम्हाला सालच तेवढं द्यायला आला सीताफळाची, बी आणलाच नाही. येऊन बघते पळत येऊन तर काही इथं प्लेटात ठेवले, कसं खाते दाखव. हे बघा, असं बी काढून ठेवते बाजूला. छान आहे बाळा, बी काढून ठेव. बी नाही खायचं, पोट दुखते बी खाल्ल्यावर. काढा बी. आ शिकलं बाई सीताफळ खायला. यम्मी आहे का?
बघून सीताफळ इतकं खाऊ वाटायलंय ना, पण नो, हम डाएट पे है, डाएट पे वेट लॉस करेंगे फिर खाऊ, सब कुछ खाएंगे. बघूया, मनाला हे तर केले, किती दिवस चालतंय. रात्री आणलेलं साहित्य कामामुळे भरणं झालं नव्हतं, आता भरून ठेवते. मकाची कणसं शिजतात. लाडू सीताफळ खाल्ला, आता बदाम खाते. हम्म? खा तेवढं बदाम अगोदर, मग देते. हा छोटा रवा आहे आणि जुना ह्या मोठा रवा आहे. दोन प्रकारचे रवे असतात, एक गव्हाचा असतो, एक मक्याचा असतो. एक झालं. आमच्याकडे मटकी जास्त मिळत नाही, आता घरचे पण कमी असतात ना, त्यामुळे विकतची चालू आहे. शेंगा पण घरच्याच असतात, पण आणखीन निघायला निघाल्या ना. हम्म? काय झालं? काय झालं? आले. पप्पा आया म्हणते आणि परत दादा आया. ढँटडा. <laughs> घरात बी आहे की चप्पा, पण दादाची वापस आलेली चप्पा खाऊ वाटते. भाजी देऊ का सोबत? बस, पण दादा आग- दादा आगाऊपणा करतोय म्हणून मी रागवते. दादाला रागवूच देत नाही मूर्ख. माझा दादा आहे, मी दादाला मी दादाला रागवणार, मी दादाला रागवणार नाही का बसत? नाही नाही का बसत? दादा माझा आहे, मी काय पण मी काय पण करेन, दादा माझा आहे, मी रागवन. ए दादा, येडाच आहे तू, खापट करणार अभ्यासाला बस. अभ्यास करत नाही काय नाही, आगाऊपणा करतोय नुसता. रागवणार मी, झाडून मारणार दादाला. हे बघ झाडू, झाडून मारणार. मारू का?
दादाला मारू तुझ्या झाडू ना? खरं मारू का? आता तर लय माया येईल ती की. असं रट्टा रट्टा हाणू का? आणि तुला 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 कसं आहे बघ ना, धडे घडीत तोळा आणि धडीत मार. नाही मारायचं. हॅलो, कोण कोण आलंय? हळू चल पडतंय. काय हो का अशी भेटतात गाडो? पकड गाडो. <laughs> पकड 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 पकड. गेलं का? हो इकडे आहे काय? इकडे इकडे पकड त्याला. किती खुश आहे बघा शेळ्या बघून. ओ गा काय आहे? काय आहे ग पिल्लू? पण इतका खुश झालाय ना काय विचारू नका, चिरकतोय नुसतं. काय बघू? शिली छोट बाळ आहे.
हम्म, पसारा पसारा नका घेऊ.
अभ्यास चल, अभ्यास अभ्यास. नाही नाही, तो काय खेळतोय तो?
विमान दाखव, विमान दाखव.
विमान दाखव. <laughs> कळलंय पोरांना, कॅमेरा चालू केला का बाय हाय बाय करायचं करतो.
साठ.
होमवर्क नाही झाले ते.
हा, छान केली आहे शॉपिंग. सार्थ तुझे ड्रेस बघितले मी सगळे. पुण्यावरून शॉपिंग केली, गणपतीला गेलता माऊकडे. लाजतोय कसा? <laughs> लेट. कोणता दादा? शाल्त दादा. Thank you म्हणा दादाला. हां, thank you दादू. हे आहेत सार्थचे कपडे. हे थांब थांब, दादाच टी शर्ट बघूया आपण.
मी काढू का तुमचा? मी काढू?
छान आहे बघा, कलर पण छान आहे टी शर्टचा.
काय?
दुसरं बघा ना.
हो, हे पण मस्त आहे. ह्याचा कपडा किती छान आहे ना, मऊ मऊ, उन्हाळ्यात पण घालायला छान आहे.
हे जे आणि हे जे
हे झाले दोन. कुठे गेले?
हे
हे ह्याचा पण कपडा छान आहे बघा.
मग दादा
दोन कॉटनमध्ये दोन. हे किती सुंदर आहे ना हो?
ओके.
है ना, ह्याच्यावर लई छान दिसत असेल त्याला. हा, ह्यांना अजून थोडे
हम्म.
Is which insects are useful to man?
dark कपडे काळे घातले ना मग ते गोरे दिसतात <laughs> आणि छान पण वाटतं. हे पण छान आहे कप, म्हणजे मला कपडा लय आवडला सगळ्यांचाच कपडा.
Honey,
कपडाच बघून घेतले हो.
परत ही आहे हुडी.
honeybee give us honey.
याचे एवढे खास नाही आहे कपडा, पण त्याला ती हुडी आवडली आणि त्यांच्याजवळ एकच होतं.
Butterfly, butterfly help us
ते ट्रॅक्स ट्रॅक सूट सारखं आहे
हम्म.
to transfer,
कपडा आहे ना, स्पोर्ट.
टोपी दाखवा.
transfer pollen bee, pollen,
समर्थला एक मी आहे, पण ती वरून अशी एकदम मऊ आहे टी शर्ट सारखी आणि आतून लोकर आहे sweater सारखं.
pollen grain, pollen grain transfer to one, one flower to another.
लय जाड होते, घालतच नाही ते. मस्त. किती shopping केली वर्षभराची एकदाच. आणि ह्या आहेत
ह्याच्यानंतर तू ह्याच्यानंतर असं म्हणशील ना
पॅन्टी. तुला यायचंय का व्हिडिओ? हळूहळू इकडं येतोय.
तेच तर म्हणलोय.
मस्त आहे, छान.
हा, हीच म्हणणार. चल. What and who did a spider?
पडतंय पडतंय बाळा, पडतंय.
Spider.
थांब, दादाच्या घड्या करून ठेवते.
स्पायडरचा सेकंड.
तू खा ना, तू खा समोर.
चॉकलेटचा तर
पडला का?
स्वामी समर्थ श्री स्वामी सम समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला सारखा गबस गबस का बरं म्हणतोय? आई आहे ना मी तुझी, मला दाब देतोय का?
नाही.
सॉरी म्हण.
काय मम्मी?
<laughs> लाडू ग माझे लाडू इकडं. लय आगाव आहे ग बंडल बाज माझा. दादाला अभ्यास कर म्हणाव.
तू कर तू कर तू कर तू कर.
साखरेचं पोतं आम्ही लहानपणी असं लय खेळायचं. साखरेचं पोतं घ्या, साखरेचं पोतं. काय साखर आहे का का गुळ आहे?
अरे बापरे, पडते का तू?
ठेव ठेव, सोप्यावर बसव, सोप्यावर बसव, पडल गळ्याला गच्च तर पडल बरं का, पडल्यावर डोक्याला लय लागतंय. सोप्यावर ठेव, समोर ठेव, बस झालं.
नीट पकड.
आ.